माझं नाव सोनाली निकम आहे. वय वर्ष 35. मला शाळा आणि कॉलेजच्याच दरम्यान खूप डोकंदुखीचा त्रास होत होता. पण ते मला वाटायचं की स्ट्रेस किंवा परीक्षेचं वगैरे त्या कालावधीत होतोय की काय, आणि घरातल्यांना वाटायचं की पित्त, उन्हाळा वगैरे स्टार्ट झाला अशा गोष्टी. पण ते थोडं डॉक्टरकडे गेलं की बरं व्हायचं आणि मग नंतर मध्यंतरी काही त्रास नसायचा. पण डिलेव्हरीनंतर थोडं जरा जागरण वगैरे झाल्यानंतर थोडा त्रास वाढत होता, पण त्यानंतरही थोडा कमी झाला. रिसेंटली आता 30-31मध्ये मला मी जर असं काही दही खाण्यात आलं किंवा प्रवास जास्त झाला, तसंच थोडंसं जागरण झालं की लगेच माझं डोकं एवढं दुखायचं की ते हातोड्याने कोणी फोडते असं एवढं डोकं पेन व्हायचं आणि उलटी, चक्कर, डोळ्यासमोर भिरभिरी. डॉक्टरची ट्रीटमेंट चालू होती, पण गोळ्या घेतल्या की तेवढ्यापुरताच आणि नंतर पुन्हा तो त्रास व्हायचाच. नंतर नंतर की मला गोळ्याही सहन व्हायच्या नाहीत. तेव्हा मी आयुर्वेदिक करत होते ट्रीटमेंट, तर ते मला बोलले की तुम्हाला आंबट, कडू, परत जे उष्ण पदार्थ आहेत आता तुम्हाला ते काहीच पचत नाही, ते तुम्ही डाएट पाळा, की फक्त थोडं जे त्यांनी मला लिस्ट दिलेली मी तेवढंच पदार्थ खात होते. पण मी पण त्यांना म्हटलं की हे किती दिवस, जवळजवळ वर्ष दीड वर्ष मी ट्रीटमेंट घेत होते, पण किती डाएट पाळणार, म्हणजे चपाती वगैरे होते पण मोजक्याच भाज्या आणि बऱ्याच गोष्टी कमी होत्या. एकंदरीत खूप मला डिप्रेशन आलेलं. अशा वेळी मग मी म्हटलं आता आयुर्वेदिक सोडूनच द्यायचं, याचा एवढ्या वर्ष आपण करतोय काही उपयोग होत नाही. आणि मग मला यूट्यूबमध्ये निरामयचे व्ह्यूज दिसले, तर त्याच्यात मला काहीसे पित्ताशी रिलेटेड किंवा माझ्या मायग्रेनचे जसं मला त्रास होतो, जशी भिरभिरी येते किंवा उलटी होते, डोकं दुखतं, ते मला त्यांच्या तोंडून ते ऐकायला मिळाले. आणि मी म्हटलं की हा त्रास मलाही होतोय, मग आपण इथे बघूया जाऊन. जेव्हा मी इथे आलेली त्याच वर्षी, त्याच्या अगोदर मागच्या वर्षीपासूनच मला जेव्हा पाळी येत होती ती मला रेग्युलर नव्हती, थोडं 1.5 महिन्यांनी, 2 महिन्यांनी, कधी कधी 3 महिन्यांनी यायची. पण मला म्हणजे यायची आणि यायची आणि जायची, तर मी एवढं दुर्लक्ष केलेलं, म्हटलं की काय त्रास नाही आहे, येते आणि जाते. पण मागच्या काही वर्षात जेव्हा ती पाळी आली मला, तेव्हा मला जस्ट फक्त स्पॉटिंग होत होतं, काहीच त्रास होत नव्हता, नुसतं स्पॉटिंग, ब्लिडिंगही जात नव्हतं. मग मी म्हटलं की येईल कदाचित पुढच्या महिन्यात, पण असे पुढच्या महिन्यात पण तेच कंटिन्यू. मग मी गायनॅककडे गेले तेव्हा मला कळलं की माझ्या इथे सिस्ट आहे पोटामध्ये. मग त्यांनी जे ट्रीटमेंट दिली त्याच्यावर परत मला रेग्युलर सुरू झाली पाळी, पण परत काही महिन्यांनी तसंच स्पॉटिंग आणि 3-4 महिने स्पॉटिंगच. मग मला ते असं वाटायचं की एवढं रेग्युलर यायला पाहिजे, ती येतही नाही आहे. आणि मला असं झालं की आता शेवटचा हा उपाय करायचा, नंतर बघू. आणि मी देवाला तेच म्हणत होते काहीतरी असा उपाय भेटू दे की मला पूर्ण हा त्रास पूर्णपणे निघून जाईल. आणि इथे आली तेव्हा मी ते मेन्शन केलेलं मायग्रेनसोबत की मला हा त्रास पण आहे, तर ते बोलले की तोही कव्हर होईल त्याच्यात. मला असं वाटायचं की हाताची नस तरी चेक करतील, पण तेही नाही. मला पूर्ण म्हटलं असं की कसं काय ह्याच्यात होऊ शकतं. पण पहिले 15 दिवस त्यांनी मला सांगितलं की तुम्ही बघा करून, आणि त्यांनी जे मला यूट्यूबला त्यांच्या यूट्यूब थ्रू मला जे व्हिडिओ मिळाले ते मी बघितले. मेडिटेशन कसं करायचं हे पण मला माहिती नव्हतं, पण हळूहळू मी मॅडमचे जसे व्हिडिओ बघितले, जशा त्या बोलतायत ना तेच बोलत होते आणि जो मला त्रास आहे तो माझा बरा होतोय ह्या ह्याच्यात मी बोलत होते. आणि 15 दिवसात मला खूप फरक जाणवला. बरेच पदार्थ जे बंद होते मी खाल्लं ते खाल्ले तरी मला त्रास होत नव्हता. जसे जसे आता 3-4 महिने, आता मला 6 महिने झाले ट्रीटमेंट घेऊन, पण पूर्णपणे मी आता सगळे पदार्थ खाते, जे वाटेल ते मी खाते, पण मला काही पित्ताचा त्रास होत नाही, उलटी नाही, migraine नाही, डोकंदुखी तर नाहीच. आणि त्याच्यानंतर मला नियमित मी म्हणेल की अगदी वेळेत पाळी येते आणि ब्लिडिंग वगैरे पण 4 दिवस व्यवस्थित होतं. सो हे त्रास पूर्णपणे नष्ट झाले आहेत.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.